दैपोषण आता ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा न्यूटरामला आवळा कॅन्डी आवळा सरबत आवळा मुरब्बा आणि बरेच काही न्यूटराम स्नेह जाऊ सकल मराठा समाज अपोले तालुक्याच्या आजच्या बैठकीचे उपस्थित आमच्या सर्वांचे मार्गदर्शन आदरणीय महाले सर सकल मराठा समाजाचे आमचे नेते आणि मार्गदर्शक आदरणीय महेश जे नवले माधवराव में प्रदीपजी हसे राजेंद्रजी जी कोंकर आणि सर्वच समाज बांधव या ठिकाणी आलेले आहेत खरं तर अत्यंत तातडीची ही जी काही मीटिंग आपण घेतली त्याच्या मग अनेक पार्श्वभूमी आहेत मराठा आरक्षण आंदोलनाची जी महाराष्ट्राची विद्यमान परिस्थिती आहे आणि महाराष्ट्रातला कोणताही कोणताही साधा कार्यकर्ता आज मनोज जरंगे पाटलांसर बोलण्याची जी काही ही, ही महाराष्ट्रामध्ये पिलावळ जन्माला आली आहे त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत आणि म्हणून सर्वप्रथम सकल मराठा समाज अकोले तालुक्याच्या वतीने माननीय मनोज जरंगे पाटील जे आरक्षणाच्या आंदोलन पुढचं आंदोलन पुकारतील त्या सर्व सर्व आंदोलनामध्ये सकल मराठा समाज अकोले तालुका त्यांच्या सोबत राहील हा आजच्या निमित्ताने आम्ही ठराव घेतलेला मित्रांनो खरंतर आत्ताच महेशराव जे बोलले कि मनोज जरंगे पाटलांना बदनाम करण्याचं कट कारस्थान षडयंत्र या महाराष्ट्राच्या मातीत जनमलेलं आहे आणि त्याची सुरुवात या अहमदनगर जिल्ह्यातून झालेली आहे ओ ला ला ची चीड़ चीड़ हो नक्कीच तशा प्रकारचं षडयंत्र करण्याचा प्रयत्न चालू आहे जो माणूस गेला एकोणावीस दिवस उपाशी आहे जो माणूस गेला एकोणावीस दिवस अन्न अन्न पाण्या वाचून आहे त्या माणसातून जर एखादा शब्द चुकला तर आमच्या वैद्यकीय भाषेमध्ये ते स्वीकारणारे असतं कारण शरीराला जे आवश्यक घटक घटकद्रव्य ते जर मिळाले नाही तर माणसाची चिडचिड होती हा वैद्यकीय परिभाषेतली टर्मिनॉलॉजी आहे आणि म्हणून मनोजरंग पाटलांनी त्या उपोषणाच्या अंतर्गत जर कोणाविषयी काही बोलले असेल तर त्याची माफी मागण्याचा मोठेपणा सुद्धा त्यांनी दाखवलेला आहे परंतु त्याच्या आडून या महाराष्ट्राच्या मातीमधले अकोला या अहमदनगर जिल्ह्यातला एक अजय बारस्कर नावाचा स्वतःला महाराज म्हणणारा जो कोणी षड आणि पाताळ यंत्री आहे त्याच्याविषयी मला बोलायचा कोरे अजय भारत बारस्कर मराठा सेवा संभाजी ब्रिगेडच्या यामध्ये गेल्या दहा वर्षापूर्वी आमच्याकडे पद मागणारा हा महाराज आहे म्हणजे बरंच एका पदावरून काढून टाकलेला हा महाराज आहे म्हणून त्या महाराजाविषयी बोलण्याचा आम्हाला अधिकार आहे या महाराजांचं जर हे पाहिलं तर नुकतंच सावडी या त्याच्याच गावामधल्या लोकांनी सांगितलं लो त्या महाराजाला गावबंदी केला त्याच्यावरचे निषेधाचे बॅनर त्याच्या विषयीवरचे लाग लागलेले आहे ज्या देहू संस्थानाचं नाव घेऊन हा महाराज सांगतो तुकाराम महाराजांचा मला आदेश आलाय संदेश आलाय आणि म्हणून जयरंग पाटील तुम्ही मागं घ्या त्या देहू संस्थानाच्या काळी मात्र संबंध या महाराजाचे नाही देहू संस्थांनी तिथे एक सभा घेऊन असं जाहीर केलं का बाजे करता आणि आमचा कुठल्या प्रकारचा संबंध नाही म्हणून कुठेतरी फुटकळ फुटकळ प्रसिद्धी मिळवून पाताळ यंत्री षडयंत्राला कट कारस्थानाला बळी पडून त्या कट कारस्थानाचा एक भाग म्हणून आदरणीय मनोजरंगे पाटलावर जे काय अजय महाराज बार, बारसकर बोलतोय महाराज नाही खर तर हा लुटारू आहे असं आमचं स्पष्ट मत आहे काय काय आहे यांचा जर इतिहास पाहिला महेशराव तर हो, याच्यावर विनयभंगाच्या केसेस दाखल झालेल्या आहेत मग नगरच्या पोलीस स्टेशनला तशा प्रकारच्या तडजोडी आहेत राजकीय राजकीय विधी निवेश करून त्या मिटवण्याचा प्रयत्न केलेला आहे ज्याच्या विजय विनयभंगाचे गुन्हे दाखल आहेत तो महाराज होऊ शकतो का ज्या ज्याचा आणि तुकाराम महाराजांचा संबंध नाही त्याच्यावर तुकाराम महाराजांच्या नावाने विधी म्हणजे पुळे भाजण्याचा प्रयत्न करणाऱ्या महाराजांचा आम्ही जाहीर निषेध करतो दुसरे कोण आहे दुसरी संगतावांकडे काय संगतावांकडेचा इतिहास काय संगीताबाईकडे जिला स्वतःचं कुटुंब सांभाळता आलं नाही जिचं जी बुलढाण्यातले चिखली ठिकाणचे आहे आमच्या चाकांजवळ राहते आणि स्वतःचा प्रपंच चालवण्यासाठी जी बाई मोलमजुरी करते परंतु तिची भाषा काय का एखाद्या का बाईला भाषा शोभते का एक अत्यंत खालच्या पातळीवरची भाषा असेल एखाद्या एखाद्या नशा करून बोलते काय अशी शंका आहे आणि म्हणून आमचा दुसरा आरोप आहे का ही जी संगीतावानकडे आहे ही सुद्धा एका बुजगावना आहे एक उभं केलेला या यंत्री षडयंत्री कारस्थान केलेला ही पुचकावर आहे आणि म्हणून तिचा सुद्धा आम्ही जाहीर निषेध करतो या पुढच्या काळामध्ये जर संगीता रंगाच्या विषयी जर अपशब्द वापरले तर आमच्या सुद्धा माता भगिनी उद्या तिचा तोड काळा शहर राहणार नाही हा या निमित्ताने या ठिकाणी इशारा देतो तिसरा आहे आमचा वाळेकर अरे कोण आहे या वाळेकर ज्या कोपर्डीच्या माता भगिनींचा या ठिकाणी जे जे काही आरोपी आहेत त्या आरोपींवर हल्ला करणारा आमचा हा वाळेकर आहे वैचारिक दृष्ट्या होता ना आमचा परंतु त्याला सुद्धा या षडयंत्राचा बळी केलाय कसा बळी केलेला आहे या वळेकांनी आरोप केलाय का जरंग पाटील पाटील सोडवण्यासाठी नाही अरे जो माणूस दोन वर्ष स्वतःच्या घरी गेला नाही विचारा दुसरा तो अमोल खुने म्हणून हल्ला करणारा अमोल खोने सुद्धा होता कालच अमोल खोनेशी बोललोय अमोल खुने, खुने जाहीरित्या सांगतोय का जरंग पाटील दोन वर्ष स्वतःच्या घरी सुद्धा गेले नाही मळकट कळकट कपड्यांनी ज्या त्या बाहेर बसणारा माणूस आहे आणि म्हणून त्या अशा लोकांना हताशी धरून ज्यांचे कुठल्याही प्रकारचं समाजासाठी योगदान नाही त्यांना हाताशी धरून मनोजार पाटलाला जे काही जे काही बदनाम करण्याचं षडयंत्र चालू आहे त्याचा आम्ही निषेध करतो मित्रांनो काय चालू आहे कालच विधानसभेमध्ये अध्यक्षांनी सांगितलं काहीसाठी चौकशीचा आदेश द्या आणि द्या आदेश कोणाला जो माणूसच मुळात झोपडीत राहणार आहे जो, जो, जो भिकार आहे जो जो स्वतःच्या तळा हातावर म्हणजे आपला संसार घेऊन बाहेर पडलेला आहे त्याची टी चौकशी करा आमचं जाहीर म्हणणं आम आहे का एस आय टी चौकशी नक्कीच करा पण फक्त मनोज नाही तर या मंत्री संत्री आमदार खासदार सगळ्यांचे करा मग मग एक होऊन जाऊ द्या जा। दूध का दूध आणि पाणी का पाणी आम्ही एसआयटीला घाबरणारे माणसं नाही आहेत त्यामुळे आमच्या आदरणीय मनोज जरांगे पाटीलंनी सुद्धा जाहीर केलं का आम्ही एसआयटीला घाबरणार नाही आणि म्हणून आज अकोले तालुक्याच्या वतीने सुद्धा आम्ही असं जाहीर करतो की आमच्यामध्ये कुठल्या प्रकारचे या ठिकाणी मतभेद नाही आहे यापुढे कुठल्याही प्रकारच्या अकोले तालुक्यात सकल मराठा समाजावरती कुठलीही भूमिका मांडत असताना सर्व समाजाला विश्वासात घेऊनच भूमिका मांडावी असे आमच्या या ठिकाणी आज आज या ठराव घेतलेला आहे आणि सकल मराठा समाजा तालुका रंग पाटलांच्या सोबत राहील मग जे काय आरक्षण दिलं त्या आरक्षणाविषयी जर सुप्रीम कोर्टात टेकला त्याचा तर त्याचा सगळ्याचा अभ्यास चालू आहे जे दहा टक्के आरक्षण दिले तशा प्रकारचा प्रयत्न झाला सोळा टक्के दिलं गेलं तेरा टक्के दिलं गेलं आज दहा टक्के आमच्या पत्रात झालं पण कुठल्या विचारवंतला ते अजून पूर्णपणे पचरे पडलेले त्यामुळे माझ्या आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा आम्ही स्वीकारू ज्यावेळेस ते जे आरक्षण आम्हाला सुप्रीम कोर्टात ज्यावेळेस टिकेल सुप्रीम कोर्टाकडून त्याला मान्यता मिळेल त्यावेळेस अभिनंदन करू आणि म्हणून मराठा आरक्षण ज्या ज्या आरक्षणा योगदान दिलं त्या सर्वांचा आम्ही आभारी आहोत समाज म्हणून परंतु जी काही नीच प्रवृत्ती मनोज रंग पाटलांना विरोधात करून षडयंत्राचा बळी म्हणून जी काही बदनाम करण्याचं षडयंत्र आहे त्यांनी ते थांबवलं नाही तर भविष्यात त्यांच्या नांग्यात घेतल्याशिवाय त्यांचा तोंड काळा केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही हाच इशारा निमित्तानं तो धन्यवाद, थांबतो समाजाचे समाज नेते आणि मीडियाचे प्रतिनिधी आज सकल मराठा समाजाची मिटिंग झाली ज्या मीटिंगचा अध्यक्षपद त्यांनी आग्रहपूर्वक माझ्याकडे दिलेलं होतं आणि त्यांनी काही अधिकार मला दिलेले आहेत त्या अधिकारांच्या अधीन राहून मी तुमच्यासमोर बोलतो आहे मनोहर जरांगे पाटलांच्या प्रदीर्घ लढ्याला यश ये येऊन मराठा समाजासाठी जे काही दहा टक्के आरक्षण मुख्यमंत्री आणि त्यांच्या मंत्रिमंडळाने सहकाऱ्यांनी दिलेलं आहे त्याबद्दल आजच्या सभेने नामदार एकनाथराव शिंदे आणि त्यांच्या मंत्रिमंडळातील सर्व सहकारी यांचं अभिनंदन केलं आहे त्याचबरोबर एक महत्त्वाची घटना जी घडलेली होती मध्ये जरांगे पाटलांच्या तोंडून अनावधानाने अगदी अनपेक्षितपणे त्यांच्या दृष्टीने किंवा काही लोकांच्या दृष्टीने काही आक्षेपार्ह वाक्य उच्चारली गेली असं जे काही म्हणणं होतं त्याबद्दल त्यांनी देखील मागितलेली आहे सकल मराठा समाजाने आजच्या मीटिंगमध्ये शासनाला मुख्यमंत्री साहेबांना आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना अशी विनंती केलेली आहे की जयंगे पाटलांनी माफी मागितलेली आहे मुख्यमंत्री साहेबांनी देखील या घटनेवर या गोष्टीवर आता पडदा टाकावा आणि हा विषय मिटवावा त्याचबरोबर आजच्या मीटिंगमध्ये हे देखील ठरवण्यात आलं की जे काही आरक्षण सरकारने दिलेलं आहे देऊ केलेलं आहे त्याची अंमलबजावणी त्वरेने व्हावी आणि त्याचबरोबर मीडियामध्ये सर्व प्रकारच्या मीडियामध्ये जरांगे पाटलांच्याबद्दल जी काही उलटसुलट चर्चा होते आहे तर या सगळ्या गोष्टींची दखल घेऊन अकोले तालुक्यातला सकल मराठा समाज हा जरांगे पाटलांच्या बाजूने ठामपणे उभा आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये या अशा प्रकारच्या अफवा आणि चर्चा या थांबवण्यात याव्यात अशा प्रकारची विनंती देखील आजच्या सभेने केलेली आहे सगळ्यांना जय जिजाऊ जय शिवराय महाराष्ट्रामध्ये चाललेल्या मराठा आंदोलनासंदर्भामध्ये संपूर्ण महाराष्ट्राच्या नव्हे तर संपूर्ण देशातील मराठी समाजाच्या गळ्यातलं ताईत असलेले मनुजदादा दरांगे यांच्या बाबतीमध्ये अलीकडच्या काळामध्ये काही लोक वेगवेगळ्या प्रकारच्या पत्रकार परिषदा असतील किंवा सोशल मीडिया असेल या ठिकाणी मनोज मनुदा, मनोजदादा दरांगे पाटील यांच्या बाबतीमध्ये काही आक्षेपार्ह विधानं अलीकडच्या काळात कर करत आहेत आणि म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संपूर्ण मराठी समाज हा मनोज दादा पाटील यांच्या बरोबर आहेत त्यांनी सुरू केलेला आरक्षणाचा लढा जोपर्यंत विजय मिळत नाही तोपर्यंत त्यांच्या शेवटच्या श्वासापर्यंत सगळे मराठा समाजातील लोक त्यांच्या बरोबर राहतील अशा प्रकारचा निर्णय आज अकोले तालुका सकल मराठा समाजाच्या बैठकीमध्ये या ठिकाणी संपन्न झालेला आहे आजच्या बैठकीमध्ये अजून काही मुद्द्यांवर या ठिकाणी चर्चा झालेली आहे की ज्यामध्ये प्रामुख्याने भविष्यकाळामध्ये मनोज आता तारंगे पाटील ज्या आरक्षणाच्या लढ्यामध्ये लढत आहेत त्यांना जाणीवपूर्वक अडकवण्यासाठी काही नतभ्रष्ट लोक या महाराष्ट्रामध्ये तयार झालेत त्यांचासुद्धा योग्य तो समाचार घेण्याची गरज आहे आणि मग त्या संदर्भामध्ये सुद्धा काही भूमिका ठरलेल्या आहेत मला आपल्या सर्वांसमोर एक गोष्ट मला नम्रपणे मांडायची आहे की ज्या समाजामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनंतर किंवा देशाच्या स्वातंत्र्यात ज्यांनी लढा केला असेल त्या स्वातंत्र्यवीरांच्या नंतर एका हक्केवर लाखो कोटी समाज फक्त मनोजादा दारांगी यांच्या शब्दावर आज महाराष्ट्रामध्ये एक एकत्र येतोय ती फार अभिमानाची बाब आहे आणि म्हणून या नगर जिल्ह्यामधून त्या आंदोलनाला गालबोट लावण्याचं पाप एक बारसकर नावाचा महाराज स्वतःला ना महाराज समजतो तो परंतु संपूर्ण मराठा समाजच्या आंदोलनामध्ये फूट पाडण्याचं पाप या बारसकर महाराजांनी केलेलं आहे मला आज दुर्दैवा म्हणाल तो या नगर जिल्ह्याच्या मातीत जन्माला आला तो या नगर जिल्ह्याच्या मातीमध्ये जन्म घेण्याच्या लायकीच सुद्धा नाही कारण स्वतःच्या अहंकारापोटी केवळ आणि केवळ स्वतःच्या अहंकारापोटी तो जरंगे पाटलांच्या आंदोलनाला गालबोट लावतोय काय सांगतोय तो तो सांगत होता की जरंगे पाटलांनी सुरुवातीला तुकाराम महाराजांवर टीका केली संत महंताला मानत नाही म्हणे सगळे ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिप बाहेर आलेले आहेत त्याच्या तो जरंगे पाटलांना असं सांगत होता की मी तुकाराम महाराजांचा आदेश घेऊन आलोय तुकाराम महाराज माझ्या स्वप्नात आलेत आणि त्यांनी मला सांगितले का तुमचं उपोषण सोडा जसं तुकाराम महाराजांनी तेरा दिवस उपोषण केलं होतं तसं तुम्ही आता तुकाराम महाराजांच्या भूमिकेत आहात आणि तुम्ही आता उपोषण सोडा समाजाला तुमची गरज आहे धारंगे पाटील म्हटले की पंधरा दिवस तू कुठं होता आज पंधरा दिवसांतर तू आलाय मला नको सांगू माझं डोकं दुखतंय मला आपल्या माध्यमातून समाजाला एवढं आव्हान करायचंय एकोणीस दिवस त्या माणसांनी स्वतःच्या शरीरामध्ये अन्नाचा कण घेतला नाही सुरुवातीचे नऊ दिवस पाण्याचा थेंब घेतला नाही ज्यावेळेस एकोणीस दिवस माणूस उपाशी राहतो स्वतः शरीरामध्ये थे पाण्याचा थेंब घेत नाही त्या माणसाची मानसिक स्थिती कशी असेल एकोणीस मिनिटं जर आपल्याला जीवन मिळालं नाही एकोणीस मिनिटं जर पाणी मिळालं नाही तर आपली चिडचिड सुरू होते वैद्यकीय शास्त्रामध्ये त्याचा अभ्यास करा आणि मग तो माणूस कोणत्या मानसिक स्थिती आहे एवढं मोठं आंदोलन सुरू झालं आंतरवाली ते मुंबईपर्यंत प्रवास झाला वाशीमध्ये राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी गुलाल उधळला पेढा भरविला आणि मराठा समाजाला आरक्षण देऊ केलं आम्ही स्वागत केलं आनंद उत्सव केला की मराठा समाजाला आरक्षण दिलं दोन दिवसानंतर सगळ्या जो अध्यादेश काढणार होते तो, तो का अध्यादेश तुम्ही डावलत गेले ती भूमिका बदलत गेली आणि म्हणून तो धोका तरंगे पाटलांनी ओळखला आणि मग उपोषण हात्या त्यांनी आहेत वेडा मारूच नाही तो समाजाच्या हितासाठी लढतोय समाजातल्या भावी पिढीसाठी लढतोय आणि मग अशा माणसाला बदनाम करून अशा माणसाला ट्रॅप लावून हे सरकार त्या ठिकाणी आंदोलन मोडू पाहत आहे मला तमाम मराठी समाजाला सगळ्या तरुण मित्रांना विनंती करायची आहे आपसातले मतले बादरा ठेवा समाजाच्या हितासाठी या महाराष्ट्राच्या हितासाठी पाटला पाटलांसारखा योद्धा परत जन्माला येणार नाही ही पिढी संपेपर्यंत येणार नाही म्हणून ही लढाई आता यशाच्या जर शिकराव न्यायची असेल तर जरांजे पाटलांच्या पाठीमागं उभं राहिलं पाहिजे कोणती संगीतावान खेडे स्वतःला स्त्री म्हणते जिजाऊंचा महाराष्ट्र आहे सावित्रीबाई फुलेंचा महाराष्ट्र आहे तिच्या सगळे व्हिडिओ बघा पुरुष असताना सुद्धा तिचे व्हिडिओ आपल्याला ऐकवत नाहीत आणि ती जरांगे फाटला नको त्या पद्धतीने टीका करते हे बारस्कर असतील हे वानखेडे असतील या प्रवृत्त्या ठेचण्याची गरज आहे तुम्ही समाजाच्या पाठीत खंजीर कुपसून प्रचंड मोठं पप बारस्कर महाराज आणि तुम्ही सगळे लोक करतायत खंडूजी खोपड्याच्या अवलादी झाल्यात तुम्ही समाज तुम्हाला कधी विसरणार नाहीत तुमच्या सगळ्या भावी पिढी बारस्करांच्या भावी पिढी असतील किंवा वानखेडींची भावी पिढी असेल तुम्हाला इतिहासात कधी जागा मिळणार नाही म्हणजे नाही आणि म्हणून या निमित्ताने मला आपल्या तालुक्यात सगळ्या मराठा समाजाला एक आवाहन करायचं आहे की भविष्य काळात सुद्धा हा लढा यशाच्या शिखरावर नेण्यासाठी आपल्या सगळ्यांच्या एकजुटीची गरज आहे आपण कोणाच्याही ताटातलं घेणार नाही आपल्याला कोणत्याही समाजाला दुखवायचं नाही आपल्याला सगळ्या समाजाला सुद्धा बरोबर घेऊन चालायचं आहे या तालुक्याचा सामाजिक एकोपा सुद्धा टिकवायचा आहे जे मागायचंय जे मिळवायचे सरकारकडून मिळवायचं आहे कोणाचं हिसकून घ्यायचं नाही आहे कोणाच्या ताटातलं पण घ्यायचं नाही आणि म्हणून इथं सुद्धा सामाजिक अशांतता होणार नाही अशा प्रकारचा सुद्धा एक बैठकी ठराव या ठिकाणी निमित्त या निमित्ताने झालेला आहे आणि त्यामुळं दुसरा एक या निमित्ताने ठराव आम्ही या ठिकाणी केलेला आहे व्यक्तिगत स्वरूपाला सुद्धा कोणाला टार्गेट करायचं नाही भविष्यकाळात सुद्धा करायचं नाही मागे जे झालं <नासे>।; <homelessness> असेल ते झालं असेल कुणी आता या बाबतीमध्ये भविष्यकाळात सुद्धा कोणताही व्यक्ती आमचा दुश्मन नाही कोणताही समाज आमचा दुश्मन नाही सगळ्यांना बरोबर घेऊन हे काम आपल्याला भविष्यकाळात करायचं आहे आणि मग या आंदोलनाच्या निमित्तानं आम्ही सर्व मराठा बांधव धनंजय पाटलांच्या भूमिकेवर आहोत समाजासाठी स्वतःच प्राण त्या माणसानी पणाला स्वतःसाठी नाही तर समाजाच्या हितासाठी स्वतःच्या काहीच करत नाहीये गेले अनेक दिवस शोभा संघटनेच्या माध्यमातून स्वतःच्या प्रपंचाची राख रांगळी त्या माणसाने केली त्याला समाजाने वाऱ्यावर सोडता काम नाही काही झाला संध्याच्या चुकून एका शब्द केले असतील तर सकल मराठा समाज या संविधानिक पदावर बसलेल्या सगळ्या महाराष्ट्राच्या सगळ्या सत्ताधाऱ्यांची सकल मराठा समाज माफी मागू शकतो समाजासाठी तो, तो, तो माणूस करतोय व्यक्तिगत स्वार्थासाठी करत नाही म्हणून सरकारने त्यांच्या बाबतीत जी भूमिका घेतली अत्यंत चुकीची आहे कोणाची एसआयटी लावता तुम्ही कोणताही गुन्हा केलाय अरे म्हणे एसआयटी लावून हे आंदोलन जाणीवपूर्वक पेटवलेलं आहे पवार हात आहे कुणी म्हणजे उद्धव ठाकरे साहेबांना हाते कोणाचा जात नाही संपूर्ण समाज मराठा समाजाने पाहिलं की हा प्रामाणिक माणूस आहे हा समाजाला न्याय देऊ शकतो आणि म्हणून मुंग्याचं वारोळ निघावं मोहळ्याच्या माशा पसराव्यात अशा प्रकारचा माणूस मराठा समाज महाराष्ट्राचा एक कोटी लोक एका सभेला येणं पंचवीस लाख मराठा समाज एकत्र येणं ही सोपी बाब नाही कोणत्याच राजकीय नेत्याला जमणार नाही म्हणून विनाकारण समाजाच्या आंदोलनाला दिशा भरकटू नका त्याला राजकीय वळण लावू नका हा सामाजिक व्यासपीठावरचा प्रश्न आहे तो सामाजिक व्यासपीठावरच सोडावा अशा प्रकारची भूमिका आजच्या मीटिंगमध्ये ठरलेली आहेत आणि या सगळ्या मुद्द्यांवर साधक बाधक चर्चा होऊन नरंगे पाटील भविष्यातून निर्णय घेतील आंदोलनाच्या संदर्भात भूमिका घेतील त्या संदर्भात अकोले तालुक्याचा सगळा सकल मराठा समाज त्यांच्या आज सकल मराठा समाजाच्या वतीने एक तातडीची बैठक बोलावण्यात आली या बैठकीमध्ये आदरणीय मराठा समाजाचं दैवत जरांगे पाटील साहेबांच्या बाबतीमध्ये विचारविनिमय झाला वाशीच्या आंदोलनानंतर त्या आंदोलनामध्ये या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेबांनी तिथे येऊन ते आंदोलन स्थगित झालं त्यामध्ये त्या काही गोष्टींवरती चर्चा झाली अनेक तज्ञांनी त्यावरती मतं मांडली आणि जारांगे पाटील साहेबांनी त्या वाशीमध्ये त्या दिवशी आंदोलन स्थगित केलं परंतु दरम्यानच्या काळामध्ये काही विषयांपासून सरकार दूर जाते की काय त्यामुळे आदरणीय जारांगे पाटील साहेबांनी पुन्हा उपोषण त्या, त्या अंतरवेली गावामध्ये चालू केलं हा संबंध जर प्रवास जर बघितला असेल जारांगे पाटील साहेबांनी सोळा ते सतरा दिवस या मराठा समाजासाठी आंदोलन केलं आणि बऱ्यापैकी त्याला यश आलं सबंध महाराष्ट्रामधला मराठा समाज जारांगे पाटील साहेबांच्या पाठीमागे उभा राहिला हीच खंत काही दृष्ट राजकारण्यांना ती मानवली नाही का सर्वसामान्य कुटुंबातला माणूस ज्या वेळेला समाजाच्या हितासाठी समाजाच्या आरक्षणासाठी पुढे येतो आणि कोट्यावधी लोक त्यांच्या पाठीमागे एका हाकेवरती त्यांच्या पाठीमागे उभे राहतात परंतु अलीकडच्या काळामध्ये सोशल मीडिया असेल इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल प्रिंट मीडिया असेल या माध्यमातून तो बारसकरांसारखा माणूस असेल संगीता वानखेडे असतील अनेक लोक ज्यांना हे आंदोलन मोडीत काढायचं त्यांनी ही तयार केली आणि जरंगे पाटील साहेबांच्या बाबतीमध्ये नाना प्रकारच्या शंका तयार केल्या गेल्या परंतु मित्रांनो आम्ही मराठा समाज म्हणून अकोला तालुक्यामध्ये ज्या वेळेला वावरतो आमची जी भूमिका असते ती आम्ही कुणाला दुखवत नाही कुणाला त्रास देत नाही परंतु जरांगे पाटील साहेबांसारख्या माणसावरती नाना प्रकारचे आरोप करण्यासाठी ही वितुष्ट लोक ही पुढं आलेली आहेत मित्रांनो याचा या आधार घेऊन लोकांमध्ये खूप मतभिन्नता तयार झालेली आहे परंतु चाललेलं या आरक्षणाचा हा लढा आहे हा योग्य दिशेने चाललेला आहे जरांगे पाटील साहेबांनी अनेक वेळा सांगितलेलं की आपण कुठल्याही प्रकारचं याच्यावरतून आपण मागे पुढे हलणार नाही परंतु हे आंदोलन बदनाम करण्यासाठी अनेक लोकांनी याच्यामध्ये अनेक बैठका झालेल्या आहेत मराठा समाजाला पाठीमागेही छप्पन्न मोर्चे झाले याही वेळेला पट्यावधी हो लोक मुंबईमध्ये दाखल झाले परंतु जर आम्हाला जर आरक्षण मिळालं नाही आणि धरांगे पाटील साहेबांच्या बाबतीमध्ये जर या महाराष्ट्र राज्यामध्ये कोणीही जर नको त्या प्रकारचे जर वक्तव्य करणार असाल तर हा मराठा समाज अजिबात माफ करणार नाही आणि मी सर्व मराठा समाजातील बांधवांना सांगू इच्छितो तुम्ही काय करतायत अतिशय चुकीच्या पद्धतीने तुम्ही जात आहात तुम्ही तुमचे वक्तव्य मागे घेतले पाहिजे आणि जारंगे पाटील साहेबांची तुम्ही बदनामी थांबवली पाहिजे एवढंच बोलतो आणि थांबतो जय हिंद